नमस्कार मित्रांनो, श्रीनाथ केसरीचं मैदान चालू आहे, फॉर्च्युनरचं मोठं मैदान चालू आहे आणि त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बिंजोडचा बेताज बादशाह एक हजार एक किंग मथुर गट क्रमांक अठ्ठेचाळीसमध्ये पळाला तास क्रमांक सहावरून आणि पायरा होता पुष्पराज. मित्रांनो, गाडीला टॉप लेवलचा स्पीड लागला. आपल्याकडे व्हिडिओ अवेलेबल नाही, परंतु आपल्याला ही माहिती मिळाली मित्रांनो, गाडीला सुंदररित्या स्पीड लागला, खूप अंतर टाकलं मित्रांनो मथुरने आणि पुष्पराजने आणि गाडी गटपास झाली आहे. आपली जागा सेमीफायनलमध्ये बनवली आहे. टू व्हीलरचं मानकरी झाले दोघे मित्रांनो आणि आपल्याला शंभर टक्के ही जोडी आज गुलालात राहणार. आणि तुमचं मत काय मथुर आणि पुष्पराजबद्दल नक्की कमेंट्स करून सांगा. लाईव्हचा खूप असा प्रॉब्लेम चालू आहे, मला खूप अशा कमेंट्स आलत्या की दादा मथुरचं नक्की काय झालंय, पुष्पराजचं नक्की काय झालंय. तर ही व्हिडिओ फक्त त्यांच्यासाठी आहे मित्रांनो. व्हिडिओ आलं की शंभर टक्के मी यूट्यूब चॅनलवर टाकेल, त्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल, मथुर आणि पुष्पराज गटपास झालेत, सेमीमध्ये आपली जागा बनवली आहे आणि स्पीड टॉप लेवलचा लागला आहे. तुमचं मत काय नक्की कमेंट्स करून सांगा आणि शंभर टक्के मी व्हिडिओ टाकणार जेव्हा आपल्याकडे व्हिडिओ येईल तेव्हा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये, धन्यवाद.